नमस्कार, मी महादेव जोरवर, तहसीलदार पुसद. आज आपण शेतजमीन खरेदी करताना घ्यावयाची दक्षता याबाबत माहिती घेणार आहोत. ही माहिती आपण तीन टप्प्यामध्ये घेणार आहोत. पहिला टप्पा खरेदी करण्यापूर्वी तपासावयाच्या बाबी, शेतजमीन खरेदी करतेवेळेस तपासावयाच्या बाबी आणि शेतजमीन खरेदी केल्यानंतर करावयाची कारवाई या आपण तीन टप्प्यामध्ये माहिती पाहणार आहोत. त्याच्यामधला पहिला टप्पा आहे खरेदी करण्यापूर्वी तपासणी करावयाच्या बाबी. यामध्ये प्रामुख्याने सर्वप्रथम आपण सातबाराची पाहणी करायची आहे. सातबारामध्ये आपण खातेदाराची माहिती पाहायची आहे. खातेदाराची माहिती म्हणजे ज्याच्याकडून आपण शेतजमीन खरेदी करणार आहोत त्याचं नाव सातवरती आहे का नाही हे पाहायचं आहे. त्याच्यानंतर सातबारा तपासताना आपण भूधारण पद्धती तपासायची आहे, ज्यामध्ये सदर गट हा भोगवटदार वर्ग 1 आहे की 2 आहे. भोगवटदार वर्ग 2 असेल तर आपल्याला शासकीय परवानगी घ्यायची आहे. त्याच्यानंतर सातबाऱ्यामध्येच कर्जाचा बोजा आहे का हे पाहायचं आहे. त्याच्यानंतर सातबारा पाहताना इतर अधिकाराच्या रखान्यामध्ये कुळाची नोंद आहे का हे तपासावायचं आहे. त्यानंतर त्याच रखान्यामध्ये अहस्तांतरणीय नोंद किंवा हस्तांतरणास प्रतिबंध अशा प्रकारचा शेर आहे का हे आपण तपासून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपण ज्याच्याकडून शेतजमीन खरेदी करणार आहोत त्याच्याकडून त्याला जमीन कशी प्राप्त झाली हे तपासण्याकरिता आपण जुने 30 वर्षाचे फेरफार तपासून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जी जमीन खरेदी करणार आहात त्याच्यामध्ये ज्याच्याकडून आपल्याला जमिनी खरेदी करायचं आहे त्याचा स्वतंत्र हिस्सा आहे का त्या गटामध्ये इतर हिस्सा मागणारे हिस्सेदार आहेत हे तपासून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण शेत जमीन खरेदी करण्यापूर्वी प्रत्यक्ष शेतामध्ये जाऊन ज्याच्याकडून आपण शेतजमीन खरेदी करणार आहोत त्याचीच वहिवाट आहे का दुसऱ्या व्यक्तीची वहिवाट आहे हे सुद्धा आपण तपासून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रत्यक्षात आपण शेतात गेल्यानंतर सातबाऱ्यावरती नमूद केलेलं क्षेत्र आणि प्रत्यक्षात तेवढं क्षेत्र आहे का नाही आहे का तफावत आहे हे सुद्धा आपण तपासून घ्यायचं आहे. जर आपल्याला तफावत वाटत असेल तर साधारणपणे आपण जमिनीची मोजणी करायची आहे. त्याच्यानंतर आपण गटाचा नकाशा पाहायचा आहे आणि गटाच्या नकाशानुसार प्रत्यक्षामध्ये त्याच्या चतुर्सीमा आणि गटाच्या नकाशावरील चतुर्सीमा ह्या साधारणपणे जुळतात किंवा कसे हे सुद्धा आपण पाहायचं आहे. त्याच्यानंतर प्रत्यक्षात शेतामध्ये असणारे विहीर, झाडे, शेतात जाण्याकरिता पोच रस्ता याचीसुद्धा प्रत्यक्षात पाहणी करायची आहे. त्याच्यानंतर ती विहीर असेल किंवा वहिवाटीचा रस्ता असेल किंवा झाडे असतील याच्यावरती प्रत्यक्षात दुसरे व्यक्तीचा किंवा दुसऱ्या शेतकऱ्याचा हक्क आहे का नाही आहे हे सुद्धा आपण तपासून पाहायचं आहे. त्याच्यानंतर तुकडेबंदी कायद्याचा भंग होतो किंवा कसं हे सुद्धा तपासून पाहायचं आहे. ह्या बाबी आपण पाहिल्यानंतर आपलं समाधान झाल्यानंतर आपण पुढची जो दुसरा टप्पा आहे त्याच्याकडे ती वळणार आहोत. दुसरा टप्पा आहे की आपण प्रत्यक्षात ज्यावेळेस शेतजमीन खरेदी करणार आहात त्यावेळेस ज्या बाबी आपण तपासायच्या आहेत त्या बाबीमध्ये आपण जे खरेदी खत जे आहे ते खरेदी खत आपल्याला नोंदणीकृत करायचं आहे. नोंदणीकृत खरेदी खत हे दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये आपल्याला करावायचं आहे. त्याच्यानंतर आपण जे काही खरेदी खत तयार करणार आहोत ते आपण तज्ज्ञ व्यक्ती किंवा वकिलामार्फत आपण ते तयार करून घ्यायचं आहे. त्याचा मजकूर जो आहे ते तज्ज्ञ व्यक्ती किंवा वकिलामार्फत आपण करून घ्यायचं आहे. खरेदी खतामध्ये प्रामुख्याने आपण जो गट खरेदी करणार आहोत तो गट नंबर, त्यामधील क्षेत्र, त्याच्या चतुर्सीमा ह्या खरेदी खतातील मजकुरामध्ये नमूद केलेल्या आहेत का नाही आपण हे खात्रीशीर एकदा पाहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खरेदी खतामध्ये विहिरीचा हक्क, पाण्याचा हक्क, झाडाचा हक्क, वहिवाटीचा जो हक्क आहे, रस्त्याचा जो हक्क आहे तो आपल्या खरेदी खतामध्ये नमूद केलेला आहे का नाही आहे याची आपण खात्री करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण खरेदी व्यवहारासाठी ठरलेल्या रकमेचा जो तपशील आहे तो तपशील नमूद करायचा आहे आणि ती रक्कम आपण जर DDद्वारे देणार असेल तर त्या DDचा क्रमांक, दिनांक, बँकेचं नाव, बँकेची शाखा हे आपण बाबी त्या खरेदी खतामध्ये नमूद करायचं आहे. त्यानंतर आपण जे खरेदी खताकरिता दोन साक्षीदार आपण देणार आहोत त्या दोन साक्षीदार जे आहेत ते जवळचे असावे आणि विश्वासातील असावेत. त्यानंतर नियमानुसार आपल्याला जे मुद्रांक शुल्क आहे व नोंदणी शुल्क आहे त्याचा भरणा आपल्याला नियमानुसार करायचा आहे. त्याच्यानंतर खरेदी खतामध्ये घेणार देणार यांचे आधार क्रमांक आणि भ्रमण ज्याला आपण मोबाईल क्रमांक म्हणतो ते आपण नमूद करायचं आहे. ह्या बाबी खरेदी खतामध्ये आपण अचूकरित्या नमूद केल्यानंतर आपण दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये आपलं खरेदी खत करून घ्यायचं आहे, खरेदी खताची नोंदणी करायची आहे आणि आपले खरेदी खत नोंदणी झाल्यानंतर आपण तिसऱ्या टप्प्याकडे वळणार आहोत. तिसरा टप्पा आहे की खरेदी खत नोंदणी केल्यानंतर ज्या बाबी आपल्याला करावयाच्या आहे ते आपण खरेदी खत केल्यानंतरचा आपला तिसरा टप्पा आहे.
आत्ता आपण खरेदी खत केल्यानंतर जे काही आपलं खरेदी खत असेल किंवा अपत्रक आहे ते ई फेरफार प्रणालीद्वारे सरळ आपले जे ग्राम महसूल अधिकारी आहे किंवा तलाठी आहे त्यांच्या लॉग इनला ई हक्क प्रणालीद्वारे आपल्याला जात आहे किंवा ते ग्राम महसूल अधिकारी यांच्या लॉग इनला प्राप्त होत आहे. ते खरेदी खत ग्राम महसूल अधिकारी यांच्या लॉग इनला प्राप्त झाल्यानंतर संबंधित गावचे ग्राम महसूल अधिकारी हे त्या खरेदी खताचा फेरफार तयार करतात आणि फेरफार तयार केल्यानंतर त्याची नमुना 9ची नोटीस ई फेरफार प्रणालीद्वारे तयार होती आणि ती नमुना 9ची नोटीस संबंधित घेणार देणार आणि संबंधित जे व्यक्ती असतील त्याच्या मोबाईल क्रमांकावर सुद्धा जात आहे आणि आपल्या ई चावडीचं जे पोर्टल आहे त्याच्यावर सुद्धा प्रसिद्ध होत आहे. जर 15 दिवसामध्ये कोणताही आक्षेप प्राप्त नाही झाला तर संबंधित गावचे जे मंडळ अधिकारी आहेत, मंडळाचे मंडळ अधिकारी आहेत, ते आपला जो फेरफार आहे तो फेरफार मंजूर करतात आणि फेरफार मंजूर केल्यानंतर जो आपला सातबारा आहे, जो आपण क्षेत्र खरेदी केलेले आहे त्या गटावरती सातबारावरती दुरुस्त होते आणि दुरुस्ती झाल्यानंतर आपलं नाव त्या ठिकाणी सातबाऱ्यावरती येतं. आणि आपल्याला जर याची खात्री करायची असेल तर आपण संबंधित गावचे ग्राम महसूल अधिकारी किंवा माही सेतू केंद्र किंवा ऑनलाईनद्वारे आपला सातबारा आपण प्राप्त करून घ्यायचा आहे आणि आपण जे काही क्षेत्र खरेदी केलेलं आहे, आपलं नाव बरोबर आहे का नाही आहे याची आपण तपासणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या तीन बाबी जर व्यवस्थितरित्या शेतजमीन खरेदी करण्यापूर्वी तपासून घेतल्या तर आपली फसवणूक होणार नाही आहे आणि भविष्यामध्ये आपल्याला कायदेशीर गुंतवणूक किंवा कायदेशीर गुंतागुंत किंवा न्यायालयीन जी बाब आहे त्याला आपल्याला सामोरं जावं लागणार नाही. सर्वांनी या बाबीची दक्षता घेतली तर आपली फसवणूक होणार नाही आहे. धन्यवाद.